पंजाब, राजस्थान, ओडिसा, हरियाणा या अन्य राज्यात ज्या पद्धतीने कंत्राटी कामगारांना कंत्राटदार मुक्त रोजगार दिला जातो व शासन सेवेत सामावून घेतले जाते, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील वीज कंत्राटी कामगारांना न्याय मिळावा, तसेच राज्यातील महावितरण, महापारेषण व महानिर्मिती कंपनीत अनेक वर्ष नियमित विविध मंजूर रिक्त पदांच्या जागेवर कार्यरत असलेल्या सुमारे बेचाळीस हजार वीज कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घ्यावे आदी मागण्यांसाठी साताऱ्यातील कृष्णानगर येथील महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन करण्यात आले.
नमस्कार. आज महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या असणाऱ्या अजून सव्वीस संघटनांनी मिळून संयुक्त कृती समिती स्थापन केलेली आहे. त्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आजपर्यंत आपल्या या आंदोलनाचे चार टप्पे पार पडलेले आहेत. त्याबरोबर आजचा हा काम बंद आंदोलनाचा पाचवा टप्पा, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारीख या दोन दिवशी अठ्ठेचाळीस तासाचं काम बंद आंदोलन हे सर्व संघटनांनी मिळून मिळून चालू केलेलं आहे. कारण आजपर्यंत ज्या आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या सरकारने आणि प्रशासनाने पूर्ण केलेल्या नाही आहेत. सोमवारी प्रशासनाबरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये कोणत्याही प्रकारचं ठोस आश्वासन प्रशासनाने आम्हाला दिलेलं नाही आहे. त्यामुळं आजचं हे दोन दिवसाचं आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच या आंदोलनामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपन्यांमधले कंत्राटी कर्मचारी सहभागी झालेले आहेत. त्या त्याचबरोबर आमच्या प्रमुख मागण्या आहेत म्हणजे जी महावितरण आणि महापारेषण म्हणजे महामंडळ ज्या वेळेला होतं दोन हजार पाचच्या अगोदर, त्यावेळेला एन एम आर पद्धत एक होती, न ती पद्धत पुन्हा लागू करावी व या कंत्राटी कामगारांना सेवेमध्ये सामावून घ्यावं, त्या ही प्रमुख मा मागणी आहे. त्याबरोबर तीस टक्के पगारवाढ, जशी नियमित कर्मचाऱ्यांची पगारवाढ ही केली जाते त्याच the the धर्तीवरती कंत्राटी कर्मचाऱ्यांची पगारवाढसुद्धा व्हावी ही सगळ्या सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. कारण आजचा ज्या पदा पद्धतीने महागाई वाढते त्या पद्धतीनं ह्या कामगारांचा पगार वाढत नाही आहे. तर या गो गोष्टीसाठी हे आंदोलन खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. आणि अजून ज्या प्रमुख मा मागण्या आहेत त्या प्रमुख मा मागण्यांमध्ये ह्या कंत्राटी कामगारांना हैदराबाद, दिल्ली, त्यानंतर बिहार, झारखंड यांच्या धर्तीवरती जसं कामगारांना सेवेत कायम सामावून घेतलं त्या धर्तीवरतीच महाराष्ट्र शासनानं ह्या कंत्राटी कामगारांना ह्या महावितरण, महापारेषण, महानिर्मितीच्या भरतीमध्ये सामावून घ्यावं ही सगळ्यात मो मोठी अपेक्षा या कंत्राटी कामगारांच्या म मनामध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.